सोमवारी मध्यरात्री 12 वाजता शिर्डीनगर मनमाड रस्त्यावर साईभक्त निवास 500 रूम समोर एका ॲपे रिक्षा चालकाने वेगाने गाडी चालवून काही साईभक्तांना जखमी केल्याची घटना घडली. शिर्डीकडून राहता दिशेने जाताना रस्त्यावरून चाललेल्या काही साईभक्तांनाही धडक देत या चालकाने जखमी केल्याचे प्रत्यक्षदर्शी सांगतायत. तर पुन्हा याच ॲपे रिक्षाने वेगात येऊन शिर्डी येथील नवीनच झालेल्या वाहतूक नियंत्रण कक्षाच्या पोलीस चौकीलाच आपले लक्ष्य केल्याने परिसरात चांगलीच चर्चा रंगली. या ॲपे रिक्षाने वाहतूक नियंत्रण पोलीस चौकीला जोराची धडक दिल्याने चौकीचे आणि शेजारीच लावलेल्या फलकाचे किरकोळ नुकसान झालंय. या अपघातात ॲपे रिक्षाचे मोठे नुकसान झाले असून हा चालकही जखमी झाला. अपघात होताच तो तिथून निघून गेला. वाहन वेगाने चालवत होता आणि साईभक्तांना जखमी करत त्याचा वाहनावरील तोल जाऊन तो या पोलीस चौकीवर आदळला, अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली असून अशा बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई व्हावी अशी मागणी केली.
आज या ठिकाणी एक रिक्षा चालक, ॲपे रिक्षा चालक अवैध वाहतूक करत अनेक साईभक्तांना त्यांनी जखमी करत या ठिकाणी 500 रूम परिसरामध्ये आला व येथे सदर आमची माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटना या नावाने व साई सिद्धी रिक्षा संघटना या नावाने आमच्या दोन संघटना येथे आहेत. या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मला फोन केला व अशा अशा पद्धतीचा एक ॲपे रिक्षा चालक अनेक साईभक्तांना जखमी करत या राहता रोडच्या दिशेने आपल्या 500 रूम परिसरात आलेला आहे व त्यांनी मद्यपान केलेलं असल्यामुळे अनेक साईभक्तांना त्यांनी जखमी केलेला आहे व तो परतीच्या मार्गावरती असताना इथं आपल्या दैनिक लोकमतच्या पोलीस केबिनला मध्ये त्यांनी गाडी घातलेली आहे व अनेक साईभक्तांना त्यांनी जखमी केलेलं आहे. अशा मद्यपेयांवर व अशा ॲपे रिक्षा चालकांवर, अवैध वाहतूक करणाऱ्या रिक्षा चालकांवर पोलिसांनी कठोर कठोर कारवाई करावी व पुढील अनर्थ टळला जाईल या पद्धतीने पोलिसांनी साईभक्तांची व्यवस्थित हे करावे, तत्परता घ्यावी असं मी या माध्यमातून सांगतो.
12-12:30ची वेळ होती साधारणतः रात्री. हा आप्पे रिक्षा मंदिराकडून साई आश्रमकडे जात होता. जातानीच दोन चार साई भक्तांना यांना कट वगैरे मारून काही साई भक्तांना याच्याकडून धक्का पण लागला आणि धक्का लागल्याच्या कारणावरून या गडबडल्यामुळे अजून जोरात गाडी काढून पुढे पण एक दोन गाड्यांना ठोकून हा पुढे निघाला आणि पुढे निघाल्यानंतर याच्या गाडीचा तोल याच्यावर स्वतःचा तोल याच्याकडून संपलेला होता. साधारणतः हा भरपूर दारू पिलेला असावा. आणि त्यानंतर परत इथं काही साई भक्तांना साई भक्तांसंग वाद करून हा पुढे साई आश्रमकडे गेला. तिथून परत पाठीमागं येऊन त्याचा पूर्णतः तोल जाऊन त्यांनी हा आप्पे रिक्षा डायरेक्ट ह्या आपल्या पोलीस बूथमध्ये ठोकून दिला आणि स्वतः त्याला काहीच होऊन जात नव्हतं. अशी एकंदरीत परिस्थिती या आप्पे रिक्षाची झाली. तरी शिर्डी पोलीस स्टेशननी याच्यावर काहीतरी कारवाई करावी अशी आमची इच्छा आहे.
रात्री 12 वाजता झालेल्या अपघातात ॲपे रिक्षा क्रमांक MH 17 AC 163 ही आपण ताब्यात घेतली असून संबंधित चालकावर वेगाने वाहन चालविणे अशा स्वरूपाचा गुन्हा दाखल केला असून दंडात्मक कारवाई केली असल्याची माहिती शिर्डी वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव यांनी दिली.
काल रात्री 12च्या सुमारास 500 रूमच्या जवळ जिथे आमची वाहतूक चौकी आहे त्या ठिकाणी एक ऑटो रिक्षा चालकाने प्रवासी नेत असताना भरधाव वेगाने जात होता म्हणून त्याची आणि रस्त्यात कोणीतरी आडवं आलं म्हणून रिक्षा पलटी झाली होती. सदरची रिक्षा आम्ही आज सकाळी ताब्यात घेऊन रिक्षा चालकाविरुद्ध भरधाव वेगाने वाहन चालवल्याचा गुन्हा दाखल केला आहे आणि त्याप्रमाणे त्याचा दंड वसूल करण्यात आलेला आहे.
शिर्डी शहरात बेकायदेशीर वाहनांचा सुळसुळाट झाला असून या वाहनांमुळे साई भक्तांनाही त्रास सहन करावा लागत असल्याने अशा बेशिस्त वाहन चालकांवर कडक कारवाई करावी अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. Rajendra Bankar, My News, Shirdi.